सोशल मीडियावर जंगल सफारीचा एक भयानक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पश्चिम बंगालमधील जलदापारा राष्ट्रीय उद्यानाचा आहे. हा व्हिडिओ 18 सेकंदाचा आहे, ज्यात आपण पाहू शकतो की सुमारे 6 पर्यटक मारुतीच्या जिप्सी कारमध्ये जंगल सफारीचा आनंद घेत असताना अचानक एक गेंडा झुडपातून बाहेर येतो आणि त्यांच्या गाडीवर हल्ला करतो. पण पुढे नक्की काय होतं, चला तर मग जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक गेंडा झुडपातून बाहेर येतो आणि त्यांच्या गाडीवर हल्ला करतो. ड्रायव्हर वेगाने गाडीला पाठीशी घालू लागतो. अशा परिस्थितीत वाहन तिरकस दिशेने जाऊ लागते आणि रस्त्यापासून दूर जाते आणि कच्च्या रस्त्यावर जाते. कच्च्या रस्त्यावर गेल्याने अशा वेळी वाहनाचा तोल जातो आणि तो वाहन पलटी होतो. मात्र गेंडा पळून गेला तर इतर लोक पर्यटकांच्या मदतीसाठी धावून येतात. हा व्हिडिओ इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस अधिकारी सुशांत नंदा यांनी 25 फेब्रुवारी रोजी ट्विटरवर पोस्ट केला होता. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. लोक म्हणतात की व्हिडिओ बनवण्याच्या प्रक्रियेत लोक आपला जीव धोक्यात घालत आहेत, तर काहींनी प्राण्यांपासून योग्य अंतर ठेवणे आवश्यक असल्याचे सांगितले आहे. यावर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.